कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा शहरातील बाजारपेठेमध्ये रात्री उशिरा विद्युत खांबाला अचानक आग लागून खळबळ उडाली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीबाबत महावितरण अधिकाऱ्यांना तात्काळ कळवण्यात आले. वीज सेवा काही काळ बंद करण्यात आली होती. अशा कठीण परिस्थितीत देखील महावितरणचे कर्मचारी ओमकार आगरे यांनी मुसळधार पावसात धाडस दाखवत विद्युत खांबावर पेटलेल्या केबल बाजूला केली आणि वीज सेवा पुन्हा पूर्ववत केली. त्यांच्या या धाडसामुळे शहरातील नागरिकांनी ओमकार आगरेंचं कौतुक केलं आहे. गणेशोत्सव काळात वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी आमदार किरण सामंत यांनी अशीच विशेष सूचना आधी दिल्या होत्या. त्यामुळे वेळेवर झालेल्या या धाडसी कामामुळे मोठा अनर्थ टळला.